नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मग गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सर्व गव्हाच्या पिठाची रेसिपीज टाकणार आहे. तर आज मी मुलांसाठी पौष्टिक अशी गव्हाची शंकरपाळीची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. अशा पद्धतीने एक वाटी मी साखर घेतलेली आहे. वाटीचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे बघा तूप अशा पद्धतीने घेतलेलं आहे. थोडं मेल्ट तूप घ्यायचं आहे, माझ्याकडे घट्ट होतं म्हणून मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि एक वाटी पाणी. तर हे आता आपल्याला काय करायचं आहे, साखर मेल्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याला उकळून वगैरे घ्यायचं नाही आहे, फक्त साखर मेल्ट करून घ्यायची आहे. साखर मेल्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हे मी थंड करून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण तीन वाटी घेतलेलं होतं, एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी. तर या तीन वाटीच्या प्रमाणासाठी आपण सहा वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तीन वाटी हे गव्हाचं पीठ घेतलं होतं. यानंतर तीन वाटी गव्हाचं पीठ यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे छान चाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने टोटल सहा वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी तुम्ही बघू शकता चाळून घेतलेलं आहे. आपल्या शंकरपाळीला छान अशी टेस्ट यावी म्हणून मी थोडंसं यामध्ये मीठ टाकत आहे. आणि काय करायचं आहे, वेलची पूड यामध्ये टाकायची आहे. आणि जे आपण पाणी थंड करून घेतलेलं होतं म्हणजे साखर आणि तूप आणि पाणी, तर हे आपल्याला आता हे पाणी यामध्ये टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मी सर मिश्रण यामध्ये टाकून छान असं पीठ मळून घेणार आहे. मला तर हे एवढंच पाणी पुरेसं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मी हे सर्व छान असं मिस मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला याला झाकून फक्त दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पीठ मळून घेतलेलं आहे आणि दहा मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटाच्या वर याला झाकून ठेवू नका, कारण आपण यामध्ये तुपाचं प्रमाण घातल्यामुळं काय होतं, तूप आळतं, म्हणजे काय म्हणतात आळतं, घट्ट होतं. त्याच्यामुळं आपल्याला लाटी ज्यावेळी आपण करतो ना त्यावेळी थोडंसं जोर द्यावा लागतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही मी लाटी केलेली आहे. माझं थोडंसं पीठ म्हणजे घट्ट झालेलं होतं. अशा पद्धतीने जर तुमचं झालं तर तुम्ही काय करू शकता, थोडासा पाण्याचा हात लावून याला थोडंसं मळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी फोल्ड करून घेत आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतल्यामुळं काय होतं, गव्हाच्या पिठा जी आपण गव्हाची शंकरपाळी करत आहोत ना त्याला छान असे लेहर्स पडतात. तर अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेलं आहे आणि हे लाटी लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. याच्या ज्या सर्व कडा आहेत त्या मी काढून कट करून घेणार आहे आणि चौकोनी असा तयार करून यामध्ये मी असे शंकरपाळ्याचा आकार देत आहे. मी चौकोनी आकार देत आहे. तुम्हाला डायमंड शेप द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि अर्धा इंचाची आपल्याला जाडी ठेवायची आहे. इकडे बघा तेल आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, मीडियम तेल गरम करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ही शंकरपाळी टाकायची आहे.
माझी कढई थोडीशी छोटी झाली म्हणून मी मोठ्या कढईमध्ये हे shankarpali ट्रान्सफर करून तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान याला लेहर्स आलेले आहेत या शंकरपाळीला आणि आपल्याला लगेच याला हलवायचं नाही आहे. थोडेसे या तेलामध्ये बारीक गॅसवर तळून वर आल्या ना की मग आपल्याला याला हलवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती छान लहर आलेल्या या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम बिस्किटासारख्या या शंकरपाळ्या तयार होतात आणि पौष्टिक आहे. मुलांच्या टिफिनसाठी वगैरे आपण हे शंकरपाळ्या देऊ शकता किंवा छोट्याशा स्नॅक्स म्हणून आपण देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बारीक गॅसवर मी हे शंकरपाळ्या छान अशा तळून घेत आहे. बघा त्याला किती छान लेहर्स असे पडत आहे. तर आपल्याला हे काम थोडंसं स्लो करायचं आहे, कारण का शंकरपाळ्याला थोडा वेळ लागतो, पण याचा रिझल्ट खूप छान होतो. तुम्ही स्लो गॅसवर जर shankarpali तळली तर खरंच तुमची shankarpali एकदम खुसखुशीत बिस्किटासारखी होते. जर तुम्ही गडबड केलात तर आतमध्ये ती shankarpali कच्ची राहते, म्हणून आपल्याला मंद गॅसवर या सर्व शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत, किती मस्त झालेल्या आहेत. त्यांना लहरसुद्धा बघा किती छान पडलेले आहेत. बघा तुम्ही किती मस्त ही shankarpali तयार झालेली आहे आणि खूप सारे लेहर्स आहे. पौष्टिक आहे ही रेसिपी, गव्हाच्या पिठाची आहे. मुलांना तुम्ही अशा पौष्टिक रेसिपी खाऊ घालू शकता. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला एक shankarpali तोडूनसुद्धा दाखवते, किती छान बिस्किटासारखी ही shankarpali तयार झालेली आहे आणि तुमची ही shankarpali बिलकुल बिघडणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही केलात तर. तर तुम्ही बघू शकता किती मस्त ही shankarpali झालेली आहे. जर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.